नमस्कार मित्रांनो, कसं आहात? मजेत ना? माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं आज शिवानीचं लग्न आहे, तर मस्त तयार झालेले मी. कशी दिसते मी मला सांगा कमेंट करून. आणि आता आपण मस्त शिवाजी शिवानीच्या लग्नाला जाणार आहोत. तिकडे सगळे रेडी, पण आमचे पप्पा अजून रेडी व्हायचे. आणि आमची आई रेडी, तिकडं आमची नयन पण रेडी. नयन हाय. ते हॅलो करते, मी हाय करते. आणि आमचे आहो पण मस्त रेडी, बघितलं ना? हँडसम बॉय. मुली पटवणार आहे मला माहिती आहे.
नो.
असं बघा, छान मस्त असे रेडी झालेले. आता आम्ही निघतोय, चलो. फायनली तिघी पण रेडी आम्ही, छानशा मस्त रेडी आता. आणि नयन, आमचे नयन तुम्ही बघितले, छान रेडी झालेले. तिथं मुली जर भेटल्या तर ते पटवणार आहे, त्यांनी मला सांगितलं, वहिनीला सांगितलं, मला पण पटवणार आहे.
नाही नाही.
हा, तर चला आता फायनल रेडी आहे, पप्पा पण येतात.
हम्म.
आता आपण तिथे लग्नातच भेटूया. चलो.
हम्म.
गाडी पार्क केली, आता फायनली निघालो आलेलो.
येस.
आणि तिथं गाणे पण चालू आहे, तर आवाज माझा जास्त येणार नाही, तर तुम्ही आता फक्त व्हिडिओ बघा.
ओके, चलो.
चलो.
Okay, ready, smile. थांब.
मंगलाष्टक होऊन गेले वाटतं, सगळं झालं. इकडे इकडे मम्मा येते रे. स्टार्ट. आता आपण नवरदेव नवरीला भेटूया, रिसेप्शन आहे, तर मस्त भेट घेऊया, कॉंग्रॅच्युलेशन करूया. आणि शिवानीची मम्मी इकडे बघा, मेकओव्हर बघा, चौधरी मावशी बघा कशा दिसताय. चौधरी मावशी <laughs> एकदम भारी दिसताय त्या. हे का आमचे चौधरी काका, कॉंग्रॅच्युलेशन काका. इकडे चौधरी मावशी, कॉंग्रॅच्युलेशन, जावई आले आता.
नंतर एकेकाचा नंबर आहे तसा आहे की नाही?
हा, इकडे नवरदेव नवरी मस्त.
युट्यूबला टाकलंय बरं का चौधरी साहेब, चौधरी साहेब युट्यूबला टाकलंय तिने सगळं.
हो का?
हा, झिंगट डान्स छान झाला तुमचा.
व्हायचं जिंकत कधीतरी काय
हा, बरोबर आहे.
पोरांची कल्पना आहे, लक्षात नाही एवढं. त्यांनी तो भारी लावला.
थांबलाय तर मी म्हटलं तुम्ही उतराल तर सांगेल तुम्हाला का.
एक मिनिट.
कॉंग्रॅच्युलेशन. अरे अरे, आमच्याकडून. अगं घे आशीर्वाद, आमचा आशीर्वाद. जेवायला बसले आले. जेवणाच मेनू बघा, डाळ भात, पनीरची भाजी, रबडी, मिक्स भाजी, चपाती, मूग डाळ हलवा, समोसा आहे. हा बघा समोसा. मस्त जेवण आहे, छान आहे. टेस्ट करते. छान मस्त फोटोग्राफी झाली आमची, मस्त फोटो काढले फॅमिलीनी. जेवण पण छान झालं आणि चौधरी काकांनी, माऊ मावशीनी छान जेवण ठेवलं. मेनू पण छान होता आणि नवरदेव तुम्ही बघितली, खूप छान आहे, जोडा पण मस्त आहे. तर इथे आता मी तुमचा निरोप घेते. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता. बाय.
बाय.